नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजमध्ये मित्रांनो हिंदू धर्मात वर्षातून चार वेळा नवरात्री येते परंतु चैत्र आणि शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे शारदीय नवरात्र उत्सव दरवर्षी शरद ऋतूमध्ये अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होते आणि या नवरात्रीचे काही विशेष महत्त्व आहे नवरात्रीमध्ये नऊ दिवस भक्त दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करतात असे म्हटले जाते की शारदीय नवरात्री धर्मावर अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे धार्मिक मान्यतेनुसार या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवी पृथ्वीवर येते आणि पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते देवीच्या आगमनाच्या आनंदात हे नऊ दिवस देशभरात दुर्गा उत्सव म्हणून मोठ्या उत्साहात साजरे केले जातात असे मानले जाते की दुर्गा देवीचे नऊ दिवस भक्तिभावाने पूजा केल्याने ती आनंदी होते आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मंदिराची साफसफाई केल्यानंतर तिथे कलशची म्हणजेच घटाची स्थापना केली जाते आणि या नऊ दिवसांमध्ये उपवास देखील केला जातो नवरात्र उत्सव साजरा करण्याच्या दोन पौराणिक कथा आहेत पहिल्या कथेनुसार महिषासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि वरदान मागितले की विश्वातील कोणताही देव राक्षस किंवा पृथ्वीवरील मनुष्य त्याला मारू शकत नाही हे वरदान मिळाल्यानंतर महिषासुराने दहशत निर्माण करायला सुरुवात केली त्याची दहशत थांबवण्यासाठी दुर्गादेवी शक्तीच्या रूपात जन्माला आली दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यातील युद्ध नऊ दिवस चालले आणि दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला दुसऱ्या एका कथेनुसार जेव्हा भगवान श्रीराम लंकेवर हल्ला करणार होते त्यापूर्वी त्यांनी माता भगवतीची पूजा केली रामाने रामेश्वर नऊ दिवस देवीची पूजा केली आणि त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन देवीने श्रीरामाला विजयाचे आशीर्वाद दिले त्यानंतर दहाव्या दिवशी रामाने रावणाचा पराभव करून लंका जिंकली या दहाव्या दिवशी विजयादशमीचा सण म्हणजेच दसरा साजरा केला जातो आशा हे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा शेअर करा आणि माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद